नमस्कार मंडळी, श्री मंगेश भाऊ दुद्दलवार यांचे उद्धव राजलिंग दुद्दलवार प्रस्तुत Bol Manatlaमध्ये मी अतित इंगळे सर्वांचंच सहर्ष स्वागत करतो. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, how the people have time to hate that the life is too short to love. म्हणजेच जीवनात प्रेम करण्यासाठीच तर वेळ पुरत नाही, मग तुम्ही एकमेकांचा तिरस्कार का करता? असा तिरस्कार सातत्यानं समाजाकडून सहन करणाऱ्या, स्वतःला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारं एक व्यक्तिमत्व आज आपल्या पॉडकास्टमध्ये आलेलं आहे, तृतीयपंथी असलेल्या आदरणीय संध्याताई गेंड. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपण तृतीयपंथी हा आपल्या बालपणाबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगाल आणि तुम्हाला कधी कळलं की मी सर्वसामान्य मुलासारखी नाही आहे, माझ्यामध्ये काही मुलीचे गुण आलेले आहे, हे तुम्हाला कधी कळलं?
मी तर आता जन्माला आले तेव्हा तर असं मूल म्हणूनच जन्माला आलते. त्याच्यानंतर थोडी वाटचाल मोठं हळूहळू हळूहळू मोठं होत गेल्यानंतर, समजदार झाल्यानंतर समजा पाचवी सहावीमध्ये मला असं वाटलं की मी ह्या फील्डमध्ये नाही आहे, मुलांच्या फील्डमध्ये नाही आहे. याचं कारण असं आहे की माझं राहणीमान वेगळं होतं, माझी हालचाल वेगळी होती, माझं चालढाल वेगळी होती. माझ्यासोबत कोणता मुलगा चांगला बोलत नव्हता, माझे फ्रेंड माझ्यासोबत राहत नव्हते, माझ्यासोबत कोणी असं फ्रेंडशिप ठेवत नव्हतं. मी त्यांच्या ग्रुपमध्ये जायचे तर ते दूर दूर जायचे, माझा तिरस्कार म्हणजे अवॉइड करायचे मला.
अच्छा अच्छा.
की बा हा आपल्याजवळ आला तर याच्यामुळं ह्यांना पोरं हसते, तर मग याच्यामुळं आपल्याला पण हसल, याच्यामुळं आपल्या पण हे होईल. तर मी सहाव्या वर्गात होते त्यावेळेसची गोष्ट आहे की मला असं वाटत होतं की मी पण मुलासारखं राहायचं. मला मुलासारखं राहावायचं वाटत होतं, पण माझी आता मनस्थिती मेन म्हणजे जे माझा फील्ड आहे तो मला दूर दूर नव्हता करत, तो माझ्या जवळच राहत होता. म्हणजे असं होतं की किती काही चांगलं राहण्याचा प्रयत्न केला आपण की मग ते मुलींसारखंच हलणं, बोलणं, चालणं आणि काही काही मुलं हे झक्का आहे, हा मिठ्ठा आहे, हा असा आहे, हा फॉर एक्झाम्पल हिजडा आहे, ह्या बाईसारखा आहे, ह्या बाईचाळे करते, बाईवानी चालते, असा करते, असं करते, असं हलवत चालते, तसं हलवत चालते. हे पोरं चिडवू चिडवू चिडू चिडू मला असं माहीत झालं की बा आपण आहे हे एवढं आपल्या मागं लागलेलं आहे की आपण ह्या फील्डमध्ये नाही आहे.
बरोबर.
मला जास्त तर मुलींसारखंच राहण्याचा इंटरेस्ट होता, पण काय करता समाजामध्ये राहावं लागत होतं तेव्हा. तर घरच्यांचं एक हे होतं की नाही, घरच्यांचा दबाव असल्यासारखंच होतं ना. आपल्या घरच्यांची हे आहे, रेप्युटेशन आहे, इज्जत आहे.
बरोबर.
आपण जर बाईवानी राहिलं तर यांची घरच्यांची इज्जत चालली जाईल.
मग त्यांनी कधी सांगितलं तुम्हाला, तुम्ही कधी सांगितलं त्यांना की मी असे आहे म्हणून, त्यांना काय वाटलं होतं मग त्यावेळी?
त्यांना वाटलं असं की आहे हे चालढाल अशी, पण त्यांना असं वाटलं नाही की बा ह्या त्यांना तर असं वाटलं ह्या मुलगाच आहे. पण मी मी जे असं होते की मी असं सांगितलं होतं की मला आई पोरं चिडवते, तर मग घरच्यांना सांगितलं मी पोरं असं असं करते माझ्यासोबत, ह्या मिठ्ठा आहे, छक्का आहे आणि पोरं राहत नाही माझ्यासोबत आणि माझा तिरस्कार करते, हे चिडवते, ती चिडवते, वेटाळातले चिडवते, मला असं काहून चिडवते?
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर नाही म्हणे, तू मुलगा आहे मुलासारखाच राहा, तू मुलगा आहे मुलासारखाच आहे, तू मुलगा मुलगाच आहे म्हणे. तर मी किती दिवस तरी त्याचा राहणार?
बरोबर आहे.
मी आतमधून जर वरतून जरी मुलगा असला तरी आतमधून तर वेगळे चाळे होते ना, आतमधून तर दुसऱ्या फील्ड होत्या ना.
बरोबर. मला बरोबर.
त्याच्यानंतर मग घरचे बी ॲक्सेप्ट नाही करायचे. मग नंतर थोडा काही दिवसांना मग मी असं वाटलं की हे आपलं जीवन नाही आहे मुलासारखं. ह्या त्रासाला कंटाळून मग असं वाटलं की हे एवढे सतवते याचा अर्थ आपण आहेच नाही, तर मग आपण आपलं जीवन जसं जगायचं आपण तसं जगू.
बरोबर.
हे दुसरे काय म्हणत असेल ते काय म्हणू द्या, ते पोरं काय म्हणत असेल, ते समाज काय म्हणत असेल आणि त्याच्यानंतर नातेवाईक काय म्हणत असेल, घरचे काय म्हणत असेल, एक जसं आता नशिबात जसं असलं तेव्हा तसं घडलंच माझ्यासोबत.
बरोबर. बरोबर आहे.
तर मी नशिबापुढे तर काहीच नाही करू शकणार.
स्वतःवर राग आला नाही का तुम्हाला की मी असं का आहे बा, स्वतःला विचारलं नाही का कधी?
स्वतःहून राग आला मला. स्वतःहून राग असा आला की हे आता समजा माझे फ्रेंड लोक कुठेही जायला निघाले तर सगळीकडे जायचे आणि त्यांची रेप्युटेशन चांगली होती. मलाही असं वाटायचं यांच्यासोबत जायचं आणि यांच्यासोबत फिरायचं, हे जिथे जिथे जाते त्यांच्यासोबत मस्त गप्पा गोष्टी करायच्या.
हं, हं.
ते मुलं येऊच देत नव्हते.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर घरी पण कोणाच्या लग्नात असलं, ह्याच्यात असलं, काही कार्यक्रम असले त्याच्यातनी आपण समजा इन्वॉल्व झाले तर ते पण तिरस्कार करत होते, तिकडं हो, असा हो, तसाच आहे तू, हेच आहे तू, आणि तुला मग पोरासारखं राहता येत नाही का, आणि सगळे बाईचाळे भरलेले आहे.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर असं कंटाळू कंटाळू याचे ताणे, त्याचे ताणे, बाहेरचे ताणे, घरातले ताणे, या कंटाळाला एवढा राग आला, राग तर येतच होता, आताही राग येते ह्या जीवनावर आताही.
मग याच्यातून तुम्ही कसं स्वतःला सावरलं की बा एवढे असे लोक म्हणतात किंवा आपल्याला असं बोलतात, हिणवतात, आपण तर काही केलेलं नाही यांचं, तरी सुद्धा मग याच्यातून तुम्ही स्वतःला कसं सावरलं आणि असं आज एवढा आत्मविश्वास तुमच्यामध्ये आहे ते कसा काय निर्माण झाला मग?
आणि एवढा आत्मविश्वास असा निर्माण झाला की कारण जे मी माझी फील्ड होती, मला तर हे लाईफ जगायचीच होती, जसे आहे मी मला तसं राहायचंच होतं. आणि हे जे बाकीचे जे बाहेरची टॉर्चर आणि हे चिडवणं आणि त्याच्यानंतर मेंटॅलिटी लोकांची, हे असं ते तसं म्हणू म्हणू जे हे व्हायचं. त्याच्यानंतर मी असा एक ठाम विचार केला की नाही बा, आपण हे म्हणते ना तर यांना म्हणू द्या किती म्हणते तर, आज म्हणू म्हणू आज 10 वेळ म्हणतील, उद्या 20 वेळ म्हणतील, 100 वेळ म्हणून म्हणून थकतील, पण आपली तर चाल बदलणार नाही.
करेक्ट आहे, बरोबर.
हे किती काही बोलत राहील, आपण कशाला चिडायचं?
बरोबर. करेक्ट आहे.
म्हणून मी याच्यानंतर असं ठरवलं होतं की नाही, मी ह्या फील्डमध्येच राहील आणि ही फील्ड जगून दाखवल, ह्या फील्डमध्ये काहीतरी समोर करून दाखवल.
नक्की, नक्की. आणि याच्यामध्ये तुम्हाला कोण सपोर्ट केला? तुमची आई आहे किंवा?
ह्या गोष्टीत मला सपोर्ट माझ्या आईने केला.
अच्छा.
माझी आई अशी म्हणत होती, सगळे नातेवाईक तर तिरस्कार करतच होते, नातेवाईक स्वतःचे जे भाऊ होते ते पण तिरस्कार करायचे, पण माझी जी आई आहे ती म्हणायची नाही, हा तू जसा आणि म्हणजे तू जसा भाऊ आहे, ते जशी बहीण आहे, ते पण तुमच्यासारखेच आहे. ते काही असो, जगासाठी काही वेगळं असो, पण आपल्या घरच्यासाठी तर आपला पोरगा आहे ना.
बरोबर.
जगासाठी जे काहीही असला बाहेर, ते किती काही नालायक असला, हे माझा मुलगाच आहे. मला माझ्या आईनं खूप सपोर्ट केला.
नक्की.
त्यावेळेस मला असं वाटलं की नाही, या जगात आपली आई आहे, दुसरं कोणासाठी नाही जगायचं, पण आईसाठी जगायचं.
बरोबर.
त्याच्यानंतर मग आई म्हणली, तुला जसं राहायचं तसं राहा, पण इथं राहा, आम्हाला सोडून नको जाऊ. मग असं राहण्यासाठी मी घरी राहायचे तर घरचे नाही राहू द्यायचे, मला बी आईला बी टॉर्चर करायचे. मग त्याच्यासाठी मला बाहेरगावी निघून जायचं काम पडलं.
नक्की. आज तुम्ही दिग्रसमध्ये पाहता एक प्रतिष्ठित फॅमिली आहे गोरे यांची, त्यांच्या घरी तुम्ही राहता, त्यांचा कसा तुम्हाला सपोर्ट मिळाला?
त्यांचा तर असा सपोर्ट आहे, त्यांचं जेवढे उपकार म्हणजे उपकार सोडा, मी जर नवीन जन्म घेतला तरी मला ते तशी फॅमिली नाही भेटणार.
नाही, नाही, खरंच आहे.
माझी जी जन्म देणारी आई आहे तशीच ती पण आई आहे, ती जन्म देणारीपेक्षाही चांगली आहे. कारण मी ह्या फील्डमध्ये असून बी तिनं मला मुलगी मानलं आणि ते बबन बाबा आहे त्यांनी मला त्यांनी पण मुलगी मानलं, म्हणजे त्यांनी मला स्वतःची लेक मानून घेतलं. आणि त्यांनी ते तिघं भाऊ आहे, अनु गोरे, गणू गोरे आणि गोलू गोरे, हे बहिणीपेक्षाही स्वतःच्या सख्या बहिणीपेक्षाही जास्त रिस्पेक्ट देते आणि इज्जत करते. यांच्यामुळंच मला बाहेर समाजात बी जरासा आधार भेटला आणि यांच्यामुळं माझी जे रेप्युटेशन आहे ते वाढली. आणि जसं आता त्यांच्याबद्दल म्हणायचं म्हणजे की मी त्या परिवाराचे तर उपकार फेडू शकत नाही.
हो, नक्की. असे तुमच्या आयुष्यामधली अशी कोणती घटना आहे की तुम्हाला आठवली की आजही वाईट वाटते, तुमचं हृदय भरून येते, असं कोणती घटना घडली का तुमच्यासोबत?
माझ्यासोबत अशी अशी घटना घडली की जेव्हा मी ज्या टायमिला शिकत होते, मला शिक्षकांकडून बरोबर सपोर्ट नाही भेटला आणि घरच्यांकडून बरोबर सपोर्ट नाही भेटला, मला बाहेरच्यांकडून बी बरोबर हे नाही भेटलं, समजा ह्या गोष्टीचा निवारण नाही भेटलं, तर ह्या गोष्टीला कंटाळून मला एक वेळ असा विचार आलता की नाही बा, आता हे काय करू मी, हे इकडंही नाही आहे इकडंही नाही आहे, म्हणजे अधात ना मधात ते म्हणते ना कोणती एक का म्हण आहे, इकडले नाही इधर के ना उधर के बीच में लटक गए, अशी गत झालती माझीवाली.
हो, हो.
त्याच्यामुळून थोडंसं मानसिकता खराब झालती माझी.
बरोबर. आणि समाजाला तुम्ही काय सांगू इच्छिता की समाजामध्ये तृतीयपंथीयांना स्वीकारलं पाहिजे का?
समाजाला मी हेच सांगू इच्छिते की जे तुम्ही आहात, जे एक समजा एक जेंट्स आहे, लेडीज आहे, त्यांच्यासारखेही आम्ही बी पण व्यक्ती आहे. समाजाला हेच सांगू इच्छिते की तुम्ही जसे आहे तुमच्यासारखेच आम्ही आहे. आमचा तिरस्कार नका करू.
बरोबर.
आमचा तिरस्कार करून काय भेटणार तुम्हाला? आम्ही बी तुमच्यासारखे आहे, तुम्ही आम्हाला पण ॲक्सेप्ट करा. नाही तुम्हाला काही द्यायचं असेल, दोन गोष्ट इज्जतीनं तरी बोला.
बरोबर.
हां, एक रिस्पेक्ट करून तरी बोला. नाही की बा ना असं नाही. समजा आता कोणत्या दवाखान्यात गेले तर बाजूला लेडीज असली तर बाजूला अशी दूर उभी राहणार. कोणता जेंट्स असला तर ते हसल. आणि तिथं ते हसू तरी नाही कोणी तुम्ही चांगलं नाही बोलू शकत, तर एक सपोर्ट नाही करू शकत तर थोडी रिस्पेक्ट तर करा आमच्याबद्दल.
बरोबर. सपोर्ट नाही करत तर तुम्ही बरोबर.
आम्ही पण तुमच्यासारखे, आम्ही का तुम्हाला काही मागत नाही आहे की तुम्ही आम्हाला हे करा, तुम्हाला ते करा.
बरोबर.
हां, जेवढा आमचा हक्क आहे तेवढा आम्हाला द्या, पण आमची रिस्पेक्ट पण करा की नाही आम्ही तुमच्यासारखे आम्ही पण आहे. आणि तुम्ही तर रिस्पेक्ट कराच करा आणि दुसऱ्यांना पण सांगा हे व्यक्ती आहे आपल्या समाजातलेच आहे, हे कोणत्या बाहेर देशातून नाही आलेले आहे आणि हे कोणते बाहेर दुसरे हे नाही आहे, हे आपल्यासारखेच आहे आणि आपल्या मनासारखेच आहे.
बरोबर. बरोबर. तो असं म्हणतात की तुमची प्रार्थना ईश्वर ऐकतो, तुमचा आशीर्वाद ईश्वर, तुम्ही केलेला जो आशीर्वाद आहे तो मानला जातो किंवा तुम्ही जे बोलता ते खरं होते, अशी आख्यायिका आहे. त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
हे तर जुन्या काळापासूनच चालू आहे की हे रामराज्यापासूनच चालू आहे की जेव्हा राम याला गेलते, वनवासाला गेलते ना, तर रामासोबत सगळे गावकरीच चालले होते वनवासाला. तर राम म्हणला की वनवास तर मला आणि माझ्या सीतेला आणि माझ्या भावाला आहे, म्हणजे आमच्या दोघालाच, तरी माझा भाऊ सोबत येतोय, सोबत येतोय.
बरोबर.
तर हे गाववाले म्हणे तुम्ही जर वनवासाला चालले तर आम्ही पण येतो. त्यातनी नर नारी आणि जे जीवजंतू आहेत त्याच्यापासून वनवासाला चालले होते. किन्नर त्या काळात पण किन्नर होते, त्या काळात किन्नर होते आणि त्या काळात किन्नरांना पण देव बी दानव बी भीत होता.
हं. बरोबर.
त्या काळात देव दानव पण किन्नरांना भीत होता की किन्नरांचा श्राप नको आहे आम्हाला, किन्नराचा हा हे नको, हाय नको आम्हाला.
बरोबर.
त्याच्यानंतर रामाने असा विचार केला, रात्रभर आपण इथं विश्रांती करू नदीच्या काठावर आणि सकाळी जायचं आपल्याला, सगळेजण निघून जाऊ. तर सगळेजण झोपा म्हणी, आपण सकाळी निघू म्हणी, इथून प्रस्थान सकाळी करू म्हणी. तर सगळेजण झोपल्याच्यानंतर रामाने सीतेला उठवलं आणि लक्ष्मणाला उठवलं, तिघच चालले गेले.
हं, हं.
तिघच चालले गेले. त्याच्यानंतर सगळे लोक गावकरी वापस गेले की राम गेला म्हणून. किन्नर तिथंच उभे होते. राम 14 वर्ष वनवासाहून येऊस तर तिथंच उभे होते किन्नर लोक. आणि राम जेव्हा वनवासाहून परतले तेव्हा कोणी न दिसता रामाला किन्नर दिसले तिथं की हे रामा म्हणे तू जेव्हापासून गेलेला आहे तेव्हापासून आम्ही इथंच वनवासात आहे तुझ्यासोबत, तू तरी आम्हाला गंडवून गेला तर आम्ही तरी तुझ्यासाठी इथंच आहे. तर रामाने तेव्हा किन्नरांना वरदान दिलं होतं की तुमची शुभ कार्यात पूजा होईल, तुम्हाला शुभ कार्यातनी बोलावल्या जाईल, तुमचा जे आशीर्वाद आहे ते लोकांना फलदायी होईल आणि जे तुम्ही तोंडातनं उच्चार करसाल ते तुमच्या आले पूर्ण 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 पूर्णपणे होऊन जाईल. लोकांना समजा आशीर्वाद देणं, तुम्हाला कोणाचं चांगलं करणं आहे, तुमच्या हातातून जे बी शुभ कार्य होईल ते शुभच होईल. जे तोंडातनं काढचाल, ज्यांना आशीर्वाद द्यायचा ते चांगलंच होईल. तरी आजही लोकांचे, आमच्या किन्नरांचे आजही आशीर्वाद लागते.
नक्की.
आणि ह्या आशीर्वादाबद्दल म्हणायचं आहे तर चांगल्या पद्धतीनं जे सुशिक्षित लोक आहेत त्यांना तर माहीत आहे किन्नरांचा आशीर्वाद लागते.
नक्की.
एक रुपया घेणं का बरकतसाठी देणं हे सगळ्यांना माहीत आहे, आशीर्वाद लागत असते म्हणून किन्नरांचा.
नक्कीच, नक्कीच. आता सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे किंवा काय कोणते असे कायदे व्हायला पाहिजे का तुमच्या संदर्भामध्ये? आपण पाहतो वेगवेगळ्या समाजामध्ये जे दुर्लक्षित घटक आहेत त्यांच्या संदर्भामध्ये सरकार सुद्धा काहीतरी करते, तर असं तुम्हाला काही वाटते का की काहीतरी आमच्याबद्दल व्हायला पाहिजे?
सरकार सगळ्यांसाठी धावते. सरकार शेतकऱ्यांसाठी धावते, सरकार म्हाताऱ्यांसाठी धावते, सरकार जे विधवा आहे त्यांच्यासाठी धावते, सरकार म्हाताऱ्या लोकांसाठी धावते, सरकार अपंग लोकांसाठी धावते, सरकार आम्हाला पण धावते. पण जेवढी आम्हाला जेवढी सरकारकडून अपेक्षा आहे तेवढी सरकार आम्हाला धावत नाही. कारण सरकारला अपंग व्यक्ती भेटते तर त्यांना पुरेपूर पोटासाठी भेटते. आम्ही पण अपंग आहे, एका व्यक्तिमत्वानं आम्ही पण एका गोष्टीनं अपंगच आहे.
खरंच, खरंच.
आणि त्या अपंगामध्ये जर तुम्ही आम्हाला त्या अपंगामध्ये जर इन्व्हॉल्व केलं ह्या किन्नर अपंगांना, तर सरकारची खूप आमच्यावर उपकारच होतील म्हणा.
नक्कीच.
आणि त्याच्यानंतर जे आम्हाला पाहिजे हे 1500 रुपये भेटते आम्हाला महिन्याचे निराधार म्हणून, तर 1500 रुपये भेटते, तर सरकारने कमीत कमी 5 तरी हजार रुपये प्रत्येक किन्नरांना काही केली पाहिजे, हीच आमची सरकारकडे अपेक्षा आहे.
करेक्ट. अच्छा. नक्की, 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 नक्कीच पूर्ण होईल असं मी शुभेच्छा देतो. त्याच्यानंतर आपण पाहतो फेक तृतीयपंथी ही संकल्पना येत आहे की कोणता मुलगा बाबा कोणतं काम नाही करायचं तर हे असं बाबा स्त्रियांचे कपडे घालायचे आणि पैसे मागायचे, हे असे फेक तृतीयपंथी आहेत समाजामध्ये, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता समजा आम्ही ज्या फील्डमध्ये आहे, आता ह्यांना काय वाटते की यांच्याजवळ हे यांची रिस्पेक्ट कशी आहे, यांनी कसे कमावते, तर यांनी किती पैसा हे करते कमावते, त्यांना येते कामाचं जीवावर.
करेक्ट.
त्यांना जायचं राहत कधी आता समजा गवंडी कामावर गेलं फॉर एक्झाम्पल तर 300-400 रुपये रोज येतो, शेतात गेलं तर 200-250 रुपये रोज येते.
बरोबर.
तर ते न काम करता आता कोणी कोणी पिण्यासाठी पण ते साडी घालत आहे.
करेक्ट आहे.
आता समजा रोडवर उभे राहणे, त्याच्यानंतर टोल नाक्यावर उभे राहणे, किन्नरांचं जे ओरिजिनल किन्नरांचं काम काय आहे, ज्यांच्या इथं लग्न झालं त्यांच्या इथं आशीर्वाद द्यायला जाणं, त्यांच्या इथं पूजेला बोलावलं, धार्मिक कामाला बोलावलं, त्यांच्या इथं जाणं, आणि बोलावते लोक किन्नरांना बोलावते.
बरोबर. बरोबर.
आणि जे हे फेक किन्नर आहे ते रोडवर उभे राहते, त्याच्यानंतर लोकांना लुबाडून घेणं आणि जेव्हा 100 दिले तर 100ही ठेवणं, त्याची वापस परतफेड नाही करणं, याच्यावरून समाजाला ओरिजिनल किन्नरांपासून पण भीती लागत आहे.
खरं, खरंच खरंच.
या फील्डपासून, हे डुप्लिकेट किन्नरांपासून ओरिजिनल, याच्यामुळं हे ओरिजिनल किन्नर बदनाम आहे.
नक्की नक्की. आपलं आराध्य दैवत कोण आहे? आपण देवाची भक्ती करता का?
माझं आराध्य दैवत तुळजाभवानी आहे आणि मी त्या तुळजाभवानीचं स्वरूप पाहून दिग्रस निवासनी जे भवानी टेकडी आपली दिग्रसची, तिची सेवा करते. मी आणि माझे ग्रुप आहे समजा उसरेटा काका, गणू गोरे, आमची भजन मंडळी आहे जय भवानी भजन मंडळी.
हो हो.
त्याच्यानंतर अंकित सौंदळे, अर्जुन कुल्ले, त्याच्यानंतर समजा सुजल महिंद्रे, त्याच्यानंतर आणखी 2-3 असे भजन मंडळी, राज पाईकराव, हे सगळेजण आम्ही सगळे मिळून सेवा करते आणि मी पण तिथं नित्यनेमाने सेवा करते. ह्याच आमच्या हातून एक सेवा व्हावं म्हणून तिथं सेवा करणं चालू आहे आमची.
नक्की नक्की. आणि तुम्ही शेवटचा काय संदेश द्याल दिग्रसकरांना की आमच्या या तृतीयपंथीयांना तुम्ही कशा नजरेनं बघितलं पाहिजे, त्यांना काय वाटतं, तुमच्या मते काय संदेश तुम्ही द्याल त्यांना?
तृतीय पंथां ह्या समजा दिग्रसकरांना तर माझं तृतीय पंथांविषयी असं म्हणणं आहे की बा हे पहा, आपलं गाव आहे खूप मोठं गाव नाही आहे, दिग्रस आहे, कुठूनही गेलं तर एका चौकातच येणं आहे.
करेक्ट.
इथून जा मानोरा आर्णी नाक्यावरून या छत्रपती चौकातच येतो, मानोरा चौकातून या छत्रपती चौकातच येतो, शंभर टाकीतून या छत्रपती, तहसील चौकातनं जा छत्रपती चौक. आपलं गाव काही खूप मोठं नाही आहे आणि आपलं गाव काही काही सिटी नाही आहे. होईल जगदंबा कौर आपलं गाव एवढं घंटीबाबा जी म्हणते ना, घंटीबाबाची बोल अंधी दिग्रस खूप मोठं हो. आणि इच्छे कार्यकर्त्यांना, इच्छा समाजकर्त्यांना, जे आमदार खासदार लोक आहे, समजा आदरणीय संजय भाऊ देशमुख आहे, यांना मी यांना तर असा आशीर्वाद देईल की तुम्ही दिग्रसची जे कायापलट करा, जी आपले दिग्रस आहे ना सिटी दिसलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
मी तर त्यांच्याकडून हेच अपेक्षा करेल आणि दिग्रसकरांना हेच माझा संदेश आहे की आम्ही किन्नर आहे, आम्ही किन्नर आहे, पण आम्ही बी तुमच्या घरातल्या व्यक्तीसारखेच आहे.
Correct correct.
आम्हाला जे तुमचं पाहण्याचा दृष्टिकोन आहे हे बदला. आम्ही काही तुमच्याकडून काही अपेक्षा करत नाही आहे, फक्त तुमच्याकडून जे पाहिजे ते पाहिजे तुमची इज्जत. तुम्ही जे तोंडातून बोलता की तुम्ही रिस्पेक्ट करून बोलता तेच आम्हाला खूप काही आहे.
नक्कीच.
तुमचं जे बोलणं एक चांगला शब्द आमचा करोडो असलेला सारखा आहे.
करेक्ट.
आणि बस समाजाला हेच म्हणणं आहे आणि दिग्रसकरांना हेच म्हणणं आहे की तृतीय पंथाचा कधी तिरस्कार नका करू.
नक्की. आता आपल्या बोल मनातल्यामध्ये आपण रॅपिड फायर राऊंड घेत असतो. मी काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला आणि त्याच्यात तुम्हाला प्रश्नाचं ते उत्तर द्यायचं आहे की बघा, तृतीयपंथीयांना लोक का स्वीकारत नाहीत असं तुम्हाला वाटतं?
चालेल चालेल.
अज्ञान आहे, भीती आहे की अहंकार आहे?
अज्ञान.
समाजाने तुम्हाला पहिल्यांदा नाकारलं, दोष कुणाचा आहे? समाजाचा आहे, घरच्यांचा आहे की व्यवस्थेचा?
व्यवस्थेचा.
अच्छा, तुम्ही वेगळे आहात हे कोण जास्त टोचून तुम्हाला सांगतात? शाळा, कॉलेज, नातेवाईक की सरकारी यंत्रणा?
नातेवाईक.
तुमच्या ओळखीबद्दल सर्वात जास्त खोटं कोण पसरवतं? सोशल मीडिया पसरवते, राजकारणी पसरवतात की धार्मिक गट पसरवते?
Social media.
Fake तृतीयपंथी वाढण्याचं कारण काय? पैशाचा लोभ की ओळखीचा गैरवापर?
पैशाचा लोभ.
समाजाला खरा धोका कोणाकडून आहे? फेक तृतीयपंथीयाकडून आहे, त्यांच्या सपोर्ट करणाऱ्या टोळ्याकडनं आहे की समाजाकडनं आहे?
फेक तृतीयपंथीयाकडून.
ओके. लोक सिग्नलवर तृतीयपंथीयांना पाहून का घाबरतात? चुकीची प्रतिमा आहे, काही पूर्वग्रह आहे की भीती निर्माण करणाऱ्या काही टोळ्या आहेत?
चुकीची
चुकीची प्रतिमा. ओके. समाज तृतीयपंथीयांचा उपयोग कधी करतो? राजकारणासाठी, मतांसाठी किंवा धार्मिक कार्यक्रमात?
धार्मिक कार्यक्रमात.
कुटुंब तुम्हाला का स्वीकारत नाही असं वाटतं? मान सन्मानांची त्यांना भीती वाटते, लोक काय म्हणतील यांची मानसिकता असते लोकांना, किंवा मग अज्ञान आहे?
हे नातेवाईकांची.
ओके ओके, म्हणजे लोक काय म्हणतील ज्यांची मानसिकता आहे नातेवाईकांची तशा प्रकारची. तुमच्या समुदायाची सर्वात मोठी समस्या काय आहे? शिक्षणाचा अभाव आहे, संघटनेचा अभाव आहे की नेतृत्वाचा अभाव आहे?
नाही, संघटनेचा अभाव आहे.
ओके. तुमच्या समुदायाचं सर्वात मोठं सामर्थ्य काय आहे? एकजूट, भावनिक शक्ती की धैर्य?
एकजूट.
तुम्हाला सर्वात जास्त अपमान कुठे सहन करावा लागतो? रुग्णालयामध्ये, सरकारी ऑफिसमध्ये की शाळा कॉलेजमध्ये?
शाळा कॉलेजमध्ये.
तर शेवटचा प्रश्न की लोकांनी तुम्हाला कसं बघावं? एक माणूस म्हणून, अधिकार असलेल्या एका नागरिकांसारखं किंवा तुमच्यासारखीच एक व्यक्ती म्हणून?
तुमच्यासारखीच एक व्यक्ती म्हणून.
नक्कीच नक्कीच. या होत्या आदरणीय संध्याताई गेंड. अशाच व्यक्तिमत्वाला भेटण्यासाठी बघत राहा Bol Manatla आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.